नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्ही जर लिपिक पदासाठी अर्ज केला असाल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या, कारण का अतिशय दर्जेदार तयारी प्रश्न आपण घेऊन येत असतो. दररोज आपण या ठिकाणी सिरीज सोडवत असतो. तर त्याच एक्झामशी रिलेटेड या ठिकाणी लिपिक पदासाठी स्पेशल आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडून प्रश्नपत्रिका बाय करून सोडवल्या नसतील तर बाय करून घ्या, खाली नंबर आहे. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नपत्रिका आहेत आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. पहा, पहिला प्रश्न, चौकोन या शब्दाचा समास प्रकार कोणता? समास आहे ते. आणि लक्षात असू द्या, हे जे मी प्रश्न सांगत आहे ते वारंवार रिपीट रिपीट होणारे आहेत आणि याच टॉपिकवर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. त्यामुळे हा जर पार्ट तुम्ही कव्हर केला नसेल तर कव्हर करून घ्या. पहा, चौकोन या शब्दाचा समास ओळखा. तर हा चौकोन कशामध्ये जातो? तर द्विगु समासाचं हे उदाहरण आहे. त्यानंतर पहा, रामेश्वर या शब्दाचा संधिविग्रह करा. नोट डाऊन करून घ्या. रामेश्वर या शब्दाचा राम अधिक ईश्वर एवढं त्याचं शब्दाचा संधिविग्रह या ठिकाणी होतो किंवा या शब्दापासून रामेश्वर हा शब्द बनतो. त्यासोबत मांजर उंदीर पकडले हा कोणता प्रयोग आहे? लक्षात असू द्या, जे महत्त्वाचे प्रयोग आहेत कर्मणी, कर्तरी, भावे वगैरे, त्यावर तुम्ही जास्त फोकस करून जा. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर हा कर्मणी टाईपचं उदाहरण आहे किंवा कर्मणी प्रयोगातलं हे वाक्य आहे, क्रिया आहे. त्यानंतर शरीर या शब्दाचं लिंग कोणतं आहे? तर शरीर हे कोणत्यामध्ये मोडतं? तर हे नपुसक लिंगमध्ये मोडल्या जातं किंवा येतं, कारण का पुल्लिंग पण होतं आणि स्त्रीलिंगासाठी सुद्धा म्हणजे उच्चार करता येत नाही. नपुसक लिंगाचं हे शरीर हे शब्दाचं लिंग आहे. त्यानंतर इच्छिलेली वस्तू देणारं झाड. पहा, जी काही आपण इच्छा मनात धरून त्याच्यापुढे प्रकट करतो, जर ते झाड आपल्याला देत असेल तर त्या शब्दसमूहासाठी कोणता शब्द आहे? तर कल्पवृक्ष त्याला म्हटलं जातं किंवा त्याला एक शब्द या ठिकाणी असतो मित्रांनो. त्यानंतर मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक किंवा वृत्तपत्राचे जनक कोणाला म्हणतात? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी काय केलं? दर्पण वृत्तपत्र काढलं आणि लक्षात असू द्या, जवळपास 6 जानेवारी 1832ला त्यांनी काढलं आणि या दिवस दर्पणकारसुद्धा म्हणून त्यांना ओळखलं जातं. दर्पण दिनसुद्धा साजरा केला जातो. त्यासोबत बनगरवाडी नावाचं कादंबरी जी आहे ती लेखक कोणी आहे किंवा कोणी लिखाण केलं?
तर हे जे आहे ते व्यंकटेश माडगुळकरांचं हे अतिशय फेमस अशी कादंबरी आहे. खूपदा परीक्षेमध्ये येतं आणि अशाच टाईपचे आपल्याकडे 1000 GK सुद्धा प्रश्न आहेत, ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. आळशी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर आळशी जो आहे तो या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जर विचार केला तर उत्साही हा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल किंवा असतो येतो. त्यासोबत शेवटचा प्रश्न, मृत्युंजय किंवा मृत्यूवर विजय मिळवणारा, त्यालाच आपण काय म्हणतो? मृत्युंजय त्याला आपण म्हटलं जातं. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे हे प्रश्न असतात मित्रांनो. व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अवश्य टेस्ट वगैरे बाय करून सोडून पहा तुमचा स्कोअर वगैरे कसा येतो ते. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. सबस्क्राईब जरी केलं असेल तरी बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या, जसे मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.